गणेश जयंतीनिमित्त फुलांची अशी आरास केलेली दगडूशेठ येथे. नंतरनी आम्ही पोहोचलो तुळशीबागच्या गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. तिथे दर्शन घेतलं आणि थेट घरी आलो. आणि घरी आल्यानंतर मी बुक रीडिंग करायला घेतलं. हे बुक मी रोज वाचते, मला फार आवडलं, खूप पॉझिटिव्ह वाईब देतं हे बुक. कोणी कोणी रीड केलं मला नक्की कमेंट करून सांगा. आमची मामी मेथीची भाजी आणि कोथिंबीर निवडत होत्या. दादांनी ज्ञानूसाठी आज पाणीपुरी आणलेली, सो ती ती एन्जॉय करत होती. नंतर ती चपाती बनवायला घेतली. ती बोलली, आज मीच चपाती बनवते, तुम्ही आयतं खा सगळे. हे मी पास्ता बनवत होते तिच्यासाठी. आज मी दोन तीन रेसिपीज मिक्स करून हा पास्ता बनवलेला. तुम्ही असा बनवला आहे का कधी एक्सपेरिमेंटल पास्ता? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा पास्ता कसं वाटतं हेही मला कमेंट करून सांगा. आमच्या मामी मला कांद्याची पात चिरून देत होत्या, कारण मला त्याची भाजी बनवायची होती म्हणून. ही अशी मी ज्ञानूच्या डब्यासाठी कांद्याची पात बनवून तयार केली. तिचा डबा भरला वगैरे. नंतर ही भांडी आवरून घेतली आणि निघाली कामावरती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.